उमरखेड तालुक्यात स्कूल बसचा अपघात, एका विद्यार्थिनीचा मृत्यू तर इतर विद्यार्थी जखमी. उमरखेड येथील Student Welfare English Medium School या शाळेची बस विद्यार्थ्यांना घेऊन निघाली असता देवटी पिंपरी ते दहागाव दरम्यान स्कूल बसचा स्टेरिंग रॉड तुटल्यामुळे बस पलटी झाली असून या अपघातात कुमारी महिमा अप्पराव सरकटे, वय तेरा वर्ष, या विद्यार्थिनीचा जागेवरच मृत्यू झाला असून काही विद्यार्थी जखमी आहे. त्यांना उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास उमरखेड पोलीस करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.